दो घूट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या.
ए त्या आईला या बायकोने सकाळपासून मला इथं घर सांभाळायला ठेवलंय आणि स्वतः गावामध्ये बोंबलत फिरती. मला गावात जायचंय राव आणि अजून याय नाही. आता मग गावात कसं जाऊ मी?
दो घूट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या.
ए ए बायको, अगं काय झालं तुला?
काय? कुठं कुठं काय झालं मला तर?
अरे तू दारू पिऊन आली होय? अगं आधी आधीच एवढी दारू पिऊन आली आणि वरून म्हणते दो घुट मुझे भी पिला दे शराब.
कोणीची दो घुट.
ए अरे कोण आहे तू? ए ए ए बंड्या, अरे अंगावर एवढं वजन टाकतो का? तू काय करतो इथं माझ्या बायको सोबत?
ओ फ्रेंड आहे माझा, बेस्ट फ्रेंड झालाय.
काय फ्रेंड आहे?
हा.
त्या आईला असं. ए
फ्रेंड काय पाहिजे तुला?
मला बसायचं इथं.
इथं बसायचं तुला? ओ बाबा हा बाजूला.
ए बायको, मी बसलो ना तिथे.
कुठं बसले? फ्रेंडला बसायचं माझा. बस फ्रेंड बस.
हे तुझा फ्रेंड आहे का?
फ्रेंड
फ्रेंड.
आ- तू याच्या सोबत दारू पिली का?
सोबत बसलो होतो.
अगं बायको, एकटी प्यायची ना, तुला दारू प्यायची होती तर याच्या सोबत का पिली?
एकटी पिले जाते का दारू? काय बोलता तुम्ही? आणि मी जाऊ का त्या गुत्तावर दारू आणायला? बरं दिसतं का ते? छी, बा, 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 बा. फ्रेंडला पाठवलं होतं, फ्रेंड घेऊन आलो, मग आम्ही दोघं जरा बसलो प्यायला.
ए अयो, ए बांड्या, उठ बरं तू इथून. हे बघ, उठ म्हणतोय ना, निघ तू तुझ्या घरी पण.
फ्रेंड.
हो माझ्या फ्रेंडला काय म्हणू नका.
फ्रेंडला काय म्हणू नका, याला तर विकेटच टाकतोय तिथं.
हा फ्रेंड काय पाहिजे तुला?
ऐ,
ओ माझ्या फ्रेंडला मारू नका.
ए बघ मा
इकडे. तुम्ही माझ्या फ्रेंडला मारता, मी तुम्हाला मारता.
ए अरे अरे मला कुठं मारते?
उठा निघायचं.
अयो.
माझ्या फ्रेंडला मारता. फ्रेंड चल काहीतरी खाऊ आता,
जेवण मटण कुठे? मटण.
बघू चल.
दुसऱ्या आज बावकी नाही तुझी, तू एकटाच आला इकडं.
हा. नाही ना, येता येता गेलो होतो बावकीकडेच, पण कुठं दरवाजा उघडा टाकून कुठे हिंडा ते काय माहिती.
हा बावकी तू आधीच गायब होते राव, काय करत आहे तुझं?
हा ना. हे कधी जागेवर थांबत नाही.
करण्या बंड्याने माझी बायको बेवडी केली.
काय झालं? आय वहिनी बिवडी झाली, काय करत आहे? आय
अरे पण तू का रडतोय?
अ, वहिनी दारू पिली ना.
अरे ते बंड्या आणि माझी बायको दोघं संगटच दारू पिऊन आलेत. मी माझ्या दारात बसलो होतो आणि माझी बायको काय म्हणते माहिती का बंड्याला, माझा फ्रेंड आहे, माझा फ्रेंड आहे.
हा काय?
मी त्याला हाकलायला गेलो तर माझ्या बायकोनं मला चाललं काठीनी.
हा अयो तुम्हाला आणलं वय, इथं पाहता इथं पाहता इथं पाहता. म्हणजे बंड्याने वहिनी दारू पाजली वय.
ए दुसऱ्या तुमच्या भावकीला समजून सांगला का? वहिनी दारू पाजली आमच्या, काय करता का नाही तुमच्या भावकीला?
ए करण्या, तुला आधीच सांगतो, आमच्या भावकी खोटा आरोप नाही लावायचा. एवढी पण नाही वाया गेली की बायाला दारू पाजायला.
आणि नको सांगू त्या भावकीचं पुन्हा बाय मागितली की पाग राहतो लगेच तो भावकी.
अय बरं एक मिनिट एक मिनिट, नेमकं झालं काय? कुणी कुणाला दारू पाजली?
त्या बंड्यानी वहिनी दारू पाजली आमच्या.
बंडनी वहिनी, अरे मंदिनी दा बंडला बंडनी काय कुणाला दारू पाज?
पिंटू शेठ, हे चुकीचा आरोप आहे.
ए, अ, पिंटू शेट तुम्ही का
हे बघा सरळ सोपं, मंदीनीच भांड्याला दारू पाजली असणार
हा.
ए
हा तसंच काहीतरी झालं असणार रे.
शंभर टक्के.
ए अरे तुम्ही थांबा राव, तुम्ही नका भांडू तुमच्यात, माझा प्रश्न सॉल्व करा राव.
ओ गुरुदादा तुम्ही थांबा. ए दुसऱ्या त्या भावकीला समजून सांग बरं का, मी हानीत असतो लई.
तू मंदाला समजून सांग, आधीच सांगतोय.
बरं बरं गुरुदादा कुठे आहे ती बंड्या मांदा?
काय आमच्या घरी येत
घरी ना? तुम्ही इथंच थांबा, आम्ही आलो तो विषय मिटून.
हा चल चल.
चले त्या भावकीला पण सांगतोच मी आता.
करण्या लवकर ये रे.
गोळ्या लय मारलं का रे बायकून तुला?
लय मारलं.
चांगलं मारलं, बरं झालं.
काय
नाही काय नाही, असू दे असू दे, होत राहता असं होत राहत. शांत हो शांत हो, शांत हो, शांत शांत हो, शांत हो गोळ्या, शांत हो, शांत हो.
डोळे पुसले.
अरे शांत हो ना.
चल पाटा पाटा. बरं मी काय म्हणतो ते ऐक, गप्पा गप्पा विषय मिटू.
हा हा
तू बांड्याला आहे ना घरी घेऊन जा, मी मांदा वहिनीला शांत करतो आणि गुरुदादा देखील लावून देतो, कळलं का?
बर चालते.
आलडा वालडा करायची नाही अजिबात.
हा
बरं वहिनीला आवाज मारतो. हा वहिनी, ओ वहिनी आलं का?
काय रे?
ए ए ए ए
ए बावकी इकडे.
कोण आहे?
अरे आम्ही वहिनीला आवाज मारलाय, तू काय आलाय?
काय मी? Excuse me friend, come here, go ahead back front side.
Friend, I am here.
Yes friend, yes,
What is trouble?
O वहिनी,
no.
ओ वहिनी ऐका, आम्ही दोघं आहे ना विषय मिटा आले, विषय मिटून घ्यायचा आहे, त्या भांड्याला त्याच्या घरी लावायचे आणि तुम्ही घरात बसा गप, कळलं का?
विजय मिटवायचं?
हा
या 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 या.
ए चल ए. हा विषय मिटून घे, चल लवकर लवकर चल चल पुढे.
गप, गप, गप.
पिंटू शेठ गोळ्या, आमची भावकीच नालायक निघाली.
काय झालं?
नाही ना मिटला विषय आमच्या ह्याच्याने.
मला माहित होत, मला जाताना विचारलं का तुम्ही?
नाही.
विचारलं?
हा
अरे एवढा मोठा पुढारी इथं बसलाय, तुम्हाला कुणी पुढारपणा शानपणा करायला लावला होता तिथं? हा अरे मी जर आता गेलो असतो तर झटक्यात विषय मिटला असता.
हा का?
मग तुम्ही गेला विषय मिटून होय,
मग एक काम कर, आता येतो मी असा, मी असा जातो असं वापस येतो, एका मिनिटात विषय सोडवणार आपण.
लवकर जावा, जावा लवकर,
हा याला याला जरा धीर द्या, ह्यो जरा लयच दुःखात आहे.
हा
हा आलो आलो एकच मिनिटात आलो लगेच.
जावा जावा तुम्ही जावा.
वस होत असते असं गोळ्या, नको लोड घेऊ.
हा बंडू बंडू बा
पिंटू शेट.
अरे मी बंडूला आवाज दिलता.
बंडूला काय काम आहे?
हा हे बघ मंदाबाई, हे काय व्यवस्थित वाटत नाही. अगं गावात काय लोक विचार करतील, जरा विचार कर. आपण आहे ना हे मिटून घेऊ. मी मिटवायसाठी आलेलो आहे. बंडूला बोलव जरा.
विषय मिटवायला आले तुम्ही.
हा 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 बोलो बोलो.
थांबा. Friend come here. Friend
Yes friend,
अरे अरे Bandu, Bandu,
friend come.
yes friend,
ए अरे इकडे इकडे इकडे.
Friend.
अरे बंडू, अरे लोक बघा त्यात इकडे येतो मी. अयो अरे अरे पिंटू शेट, अरे मला कुठं मारतो तू?
friend.
तू इकडे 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 इकडे.
Pintu Sheth friend, Pintu Sheth,
हे बघ हे बघ, आई असा येडेपणा करू नको. अरे लोक काय विचार करतात गावातला, का चुकीचा संदेश जाईल. आपण एक काम करू, आपण हा ना विषय इथंच मिटून टाकू.
तुम्ही इशे मिटू आले का?
हा हा
हा हा
हा, इशे मिटू आले.
हा हा बर घरात जायचं
या या
या या
का?
या या
बर आलो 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 आलो, लगेच आलो लगेच आलो.
या या
या या.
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 ए आयो ए अरे केस कोण पकडतंय? अरे कपडे नका ना ओढू, अरे मध्ये बंडे, अरे चैन चैन नको. अरे अरे माझा हात नका फिरगुळ. आयो दाढी सोड दाढी सोड, अरे कान सोड बंड्या. अरे काय लावलंय तू? आयो दाबू नको ना, नको. अरे कपडे सोड ना. आयो
अरे गोळ्या नको काळजी करू, पिंटू शेट गेल्यात ना आता शंभर टक्के तो विषय मिटवल्याशिवाय येणारच नाही पिंटू शेट. हा, असं रडू नको तू.
ओ golu dada, नका रडू ग बसा.
आले आहे का पिंटू शेट? विचार बरं विषय मिटावला का नाही? मिटावलेलाच असणार.
पिंटू शेट मिटला का विषय? नाही का बरं?
गोळ्या, चूक मंदाची पण नाही, चूक बंड्याची पण नाही, चूक त्या सरपंचाची.
हं? आता बंड्यानी माझ्या बायकोला दारू पाजली, त्याच्यात सरपंचाची काय चूक?
नाही नाही, चूक सरपंचाचीच आहे.
कस-
गावचा सरपंच ते, सत्ता त्यांच्या हातात आहे, त्यांचं लक्ष पाहिजे गावावर. अरे आमच्या हातात नाही सत्ता ना पैसा ना काय, आम्ही मिटवायला जातोय, सरपंचाने मिटवायला जायचंय. आम्ही काय उक्त घेतलं का सगळ्याची भांड मिटवायची? जा उठ त्या सरपंचाला घेऊन ये, सरपंचाकडून मिटून घे. बळ उठ.
म्हणजे विषय नाही मिटला व्हय?
काय नाही मिटला मिटला त्या सरपंचाला घेऊन जाऊन तिकडे मिटव विषय, मला काय सांगू नको. मायला भावी सरपंच आहे म्हणून.
पिंटू शेट या, बसा इथं. पिंटू शेट लय मारलंय का?
उठ उठ, चालतो चालतो
नाही आणलं व्हय?
तुम्हाला सांगतो पिंटू शेट, त्यांनी दोघांनी आम्हाला पण लय आणले.
चल तू पण चालतो. उठ इथून, हाल.
अरे नको रडू गोळ्या, मी आहे ना, टेन्शन नको घेऊ, मी सांगतो त्यांना समजून.
सांगा.
ए मांदा, मांदा, बंडू.
काय हो सरपंच?
अरे मांदा, तुला कळायला पाहिजे. हा साऱ्या गावामध्ये ब- ठेट्या झाली, मांदा दारू पिली, मांदा दारू पिली. अरे काय इथं आपल्या गावामध्ये दारूबंदी आहे तरी तुम्ही दारू आणत. आता ह्या बांड्याचं ठीक आहे, हे बांड्याचं ठोयाचे, हा याला बी एवढं म्हणलं तरी चालेल. आपण तू खुशाल दारू पिली, पटाय पाहिजे तुला काहीतरी.
सरपंच ऐका माझं, मी काय दारू बिरू काही पिलेली नाही आणि बंड्या पण दारू पिला
पिले नाही तुम्ही?
नाही.
नाही पिलो दारू.
अरे मग दिवसभर काय चाललंय गोंधळ सगळं मला ऐकायला आलंय. ब- गोळ्या म्हणतो की बा मला लय हाणलं बायकोनी दारू पिऊन, अं, भांड्याने हाणलंय, काठीने हाणलंय.
मग त्यांनी कामच तसं केलंय. हे काय करताय माहितीये का, दोन तीन दिवस झाले सारखं आपलं कुणाची वरात आहे, कुणाची बर्थडे पार्टी ह्याच्या नावाखाली जात आहे आणि दारू पिऊन घरी येत आहे.
काय केलंय?
पटतंय ह्यांना हे, शोभतंय हे?
होय रे गोळ्या, तू दारू पितो?
विचारा त्यांना, त्यांच्या तोंडून ऐकून घ्या. हे निर्व्यसनी म्हणून मी लग्न केलं ना ह्यांच्यासोबत.
हा बरोबर आहे.
मी आता नुसतं नाटक केलं तर यांच्या किती जिव्हारी लागलं. आणि कुशाल स्वतः दारू पिऊन येत आहे, इथं मला घरात त्रास होतोय त्याचा, वासाने नुसतं डोकं भनभनतंय माझं, त्याचं काहीच देणं घेणं नाही ह्यांना. म्हणून मी हे सगळं नाटक केलं. त्या नाटक मध्ये बंड्याला सामील केलं.
बरं जाऊ द्या, बर्थडेला जायना काय, जाऊ द्या कुणाच्या वरातीला जायना काय, जाऊ द्या ना, पण पिण्याची काय गरज आहे? त्या मंदिरला किती त्रास होता सांगा बरं. होत असेल का?
प्यायची गरजच आहे का? मी कधीच त्यांना म्हणत नाही की इथं जाऊ नका तिथं जाऊ नका, जा तुम्ही खुशाल जा, तुमचे मित्र येतं त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा, पण तुम्ही दारू पित नाही. मग कोणी म्हणलं की हे आणि मला शपथ घातली, ह्यांनी लयच फोर्स केला, काय गरज आहे दारू प्यायची आपल्याला?
बघ गोळ्या, तिने नुसतं नाटक केलं दारू प्यायचं तर तुला एवढा त्रास झाला, आणि तू जर असं दोन चार दिवस जर दारू पिऊन येत असेल तर त्या बाई माणसाला किती त्रा- त्रास होत असेल घरामध्ये.
गोळ्या दारू पिऊन येत नाही, अहो त्याला दारू पाजली जाती.
मग पाजली जाती.
हा, ते पिंटू शेठ, तुषार, करण्या बर्थडे पार्टीला आणि वरातीला म्हणून घेऊन जातात आणि दारू पाजून आणि तिथं.
कोण पाहिजे तर?
मी म्हणलं मला घेऊन जा, मला घेऊन जा, तर मला घेऊन जात नाही.
का बरं?
ते म्हणतात की तू लय दारू पितो, जाईन तिथं ढाळ घालितोच, म्हणून घेऊन जात नाहीत.
होय गोळ्या, आता कळलं ना तुला तुझी चूक काय ती?
हो.
हा कळलं.
हा अरे निर्व्यसनी आहे तू म्हणून तिने तुझ्या संग लग्न केले, आणि तू काय करतोय?
मग
आणि फुकटची भेटली म्हणून लगेच प्यायची असती का?
नाही सरपंच, आता कळलं, मी नाही प्यानार.
आ, थोडी थोडी सुद्धा नाही प्यायची. काय होतं थोडं थोडं म्हणलं तरी सवय लागते.
नाही नाही नाही, अजिबात नाही पिणार आता,
हा
अरे पे जाऊ नको दारू, अरे दारू पिदाड्याला पुरी देत नाहीत लोक.
नाही पिणार.
बघा कोण सांगा ताई.
मग मी कुठं पिल?
नाही नाही सरपंच, त्यांनी पण सोडली म्हणतोय तो.
सोडली मी, सोडली.
खरं?
ऍक्टिंग कशी वाटली गोळ्या, ऍक्टिंग कशी वाटली?
एक नंबर.
हा.
आणि आम्ही माहितीये का की वास यावा म्हणून थोडी थोडी शिंपडली. आता मी कसं आणायला जाऊ शकते, बंड्या जाऊ शकतो ना, मग त्याला आणायला लावली आणि म्हणून मी त्याला माझ्या प्लॅन मध्ये सहभागी करून घेतलं.
हा. होय
हा, आणि तोंडावर शिंपडली म्हणजे यांना वास आला पाहिजे, पिलोय आम्ही.
बंड्या, तुला असं दुःख होतं ना किंवा तुला कोणी पार्टीला घेऊन जात नाही म्हणून, हा नको जाऊ दे. माई कुठं पार्टी असेल ना तुला मी माझ्या संग घेऊन जात जाईल.
म्हणजे तुम्ही मला दारू पाजणार का?
आपल्याकडे दारूची पार्टीच नसती.
मग मी येतच नसतो तसल्या पार्टीला.
तुला कुठं समजून सांगतो गोळ्या, तुला कळलं ना?
हा.
हा.
हा आता ब- बोल बरं तिच्या संग व्यवस्थित.
आता नाही करणार ना इथून पुढं असं काही?
नाही, अजिबात नाही करणार बायको.
हं, लक्षात ठेवा, नाही तर मग खरंच दारू पित असतील.
ए नको नको नको. अ,
हा.
बरं मिटलं प्रकरण तुमचं?
हा मिटलं.
चालतंय, येऊ.
हा मिटलं. हा.
ठीक चाल.
चला मी बी येऊ का?
हा thank you बरं का बंड्या, तू माझी एवढी मदत केली.
<laughs> Thank you friend.
<laughs>